शिरूर कासार तालुक्यातील उखळवाडी येथे तलावाचा मावेजा मिळण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तलावात बसून आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन आज गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता करण्यात आले. यावेळी अनेक शेतकरी बांधवांची शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष सोपान मोरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. शिरूर कासार तालुक्यातील उखळवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील साठवण तलावाचे सन 2016मध्ये काम चालू आहे व काम होऊन 8 वर्षे पूर्ण झाले असून 70% काम झालेले आहे. तरी आजपर्यंत शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा मावेजा देण्यात आलेला नाही. त्यामुळे शेती, झाडे, पवळी, विहीर, पाईपलाईन, बोर, फळबाग इत्यादीचे व्यवस्थित पंचनामे करून घेऊन बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मावेजा देण्याची कारवाई करावी, या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष सोपान मोरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं.
स्वप्न घेऊन निघालेला हा तलाव त्या त्यावेळेस तत्कालीन आमदार साहेबांनी याला मंजुरी दिली. तत्कालीन आमच्या गावामधील त्या काळाचे सदाशिव मोरे असतील, यादव आबा मोरे असतील, स्वर्गीय यादव आबा मोरे असतील, सीताराम बुवा, साधू मोरे, भगवान मोरे, सर्व गावकऱ्यांनी या तलावासाठी प्रस्ताव टाकला आणि हा प्रस्ताव मंजूर. तलाव देखील 90च्या दशकामध्ये चालू झाला. त्याच्यानंतर 2016 मध्ये या तलावाचं, साठवण तलावाचं दार फुटलं आणि आमच्या गावाचं स्वप्न गगनाशी मावना आनंद आमच्या गावकऱ्यांना झाला. खूप आनंदाची गोष्ट झाली. सगळीकडे ही आनंदाची बातमी पसरली. 2016 मध्ये प्रोजेक्ट चालू झाला. असं वाटलं होतं आम्हाला की 2016 मध्ये काम चालू झाल्याच्या नंतर बहुतेक आमची पूर्वजम आलेली गरिबी, दलिंद्री या सर्वांमध्ये
कच्च्या कागदावर सर्वे लिहून सुरुवातीला
बहुतेक लोकांचे इतकं मोठं नुकसान आज देखील झालेलं आहे. या 8 वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या जमिनी यामध्ये गेलेल्या आहेत त्या जमिनीचे वर्षाकाठी 1 लाख रुपये धरा. या 1 लाख रुपयांचा हिशोब केला तर 8 वर्षाचे 8 लाख रुपये होते, त्याच्यापेक्षाही जास्त होते कदाचित. काही लोकांची जमीन जास्त आहे, कमी आहे. काही लोकांनी त्या जमिनीवर, कापसाच्या पिकावर, उडदाच्या पिकावर आपल्या मुलांचं शिक्षण, आई वडिलांचे दवाखान्याचे प्रश्न असतील, वेगवेगळे प्रश्न असतील सोडवण्याचं काम या कोरडीतील शेतकरी त्याच्यावर करीत होते. पण या तलावाचा सर्व झाल्याच्या नंतर या जगाच्या पाठीवर असं कुठंच कधीच नाही झालेलं की इतका मूर्खपणा झाला तो कोरडीमध्ये झाला. आजपर्यंत या शेतकऱ्यांचा मागाचा भेटून तलावाचं काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं. मागील 2 वर्षात हा तलाव पूर्ण पाण्याने भरला पाहिजे होता.